ठिकाणी उपस्थित आमचे जितूबाई आहेत जितूबाई आपण दोन शब्द बोलावेत प्रास्ताविक नव्हे एक वक्ता म्हणून आपण या ठिकाणी नाही जे जितूबाईंचं झाल्यानंतर प्रबोडणाना बोलायला देऊया ना पहिलं भाषण पहिलं मनोगत जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सत्कार मूर्ती सन्माननीय प्रभुदास अण्णा थोडंफार काय असेल तुकबिक ते समजून घ्या पहिला तर मी सांगतो आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदा ठाकूर साहेब आमचे बालासाहेब पाटील साहेब आणि आमचे सर्वांचे आदरसंभ आमचे जयंत साहेब आणि सर्वच मान्यवर त्यांना सर्वांना माझे खरंच पहिल्यापासून तुम्ही त्यांचे आभार मानतो तर तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन आमचं आमचा एवढं मोठं आले आता थोडंसं बोला असं वाटतं आहे तर दादा आज खरंच तुम्हाला सांगतो मी का आज आम्ही जिंकला कारण की खिडुपपाडा गाव एक असा होता की तो म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये कुठेही असू दे कुठलाही इलेक्शन असू दे पण आमच्या गावाला असं वाटतं की तो स्टेट येणार तो आमच्यापासूनच येणार आहे ना आज खरं सांगतो तुम्हाला तो आज संघर्ष संपला आणि त्या संघर्षामधून मी बाहेर आलो कारण का मी प्रत्येक इलेक्शन लागला का मी एक विचार करायचो आता लोकांना कसे समजवायचे आणि ही भांडणं कशी आवरवायची कुठल्या पद्धतीने लोकांना मान पान सन्मान देऊन जे लोक एवढे वर्ष मला भेटतात मान सन्मान देतात पण आज इलेक्शन लागल्यानंतर ही लोकं माझ्याकडे वाईट नजर बघतात आणि कुठे काही लोक अशी पण असतात कारण पंचवीस वर्ष मी विरोधात काम केलेलं आहे तर ती लोक काही नसताना पण दादाना कधी कधी असं होतं का दादांना माझी चुकीची कंप्लीट जायची पण आज मला दादा भेटले बी जे पक्ष एवढा मोठा भेटला तर माझा संघर्ष संपला आणि आज मला एवढा आनंद आहे का मी विजयी पक्षामध्ये आलो आहे मी माझा एक डायलॉग आहे तुम्ही मारणार का माझी आत कॉल टाईट आहे तर मी त्या गोष्टीमध्ये कुठेच हरलो नाही कुठेच कमी पडलो नाही आणि माझे जे कार्यक्रम आहेत आज तुम्ही बघता सर्व पत्रकार मंडळी आहेत सर्व लोक बघतात का आज मी कार्यक्रम करत आलो आहे आणि मी कार्यक्रम करणारा म्हणजे ही सरी मंडळी सर्व आहेत कारण की राजकारणामध्ये समजा आज इकडे तिकडं आलो तर त्याच्यामध्ये कार्यकर्ता कधी का नसतो पण पत्रकार मंडळी सर्वमध्ये असतो तर पत्रकार मंडळीला सर्व काय काम दिसतो तर मी कार्यक्रम करतो कार्य करतो मला दादाची दादापासून माझी काही मागणी नाही मला काहीच नको मला फक्त मान सन्मान पाहिजे तो दादाने शंभर टक्के दिला आणि आमच्या सगळ्या पक्षांनी आम्हाला दा मान सन्मान दिला आहे याद्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आमच्यासाठी कारण की आपण एवढे एवढं वर्ष बघतोय प्रशांत ठाकूर साहेब बालासाहेब पाटील साहेब साहे आणि आमची आता जे जेन जनमाते साहेब साहेब आमच्याच पक्षात होते आम्ही सर्व एकत्र मंडळी होतो तर आम्ही त्यांना लहानापासून बघत आलो आहे तर आपण बी जे पी पक्षांचे नेतृत्व कधी बघितला नव्हता जवळशी आज किरुपर गावाला सर्वांना सांगतो मी आणि आव्हान करतो का खरंच दादा प्रशांत दादा आपण बघतोय का काय नेतृत्व आहे काय काम आहे आणि तुम्हाला मी दोन आश्वासन देऊ शकतो ते तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा दोन आश्वासन काय आहेत ते पहिलं आश्वासन असं आहे का, का तुमची कुठली काम थांबणार नाही आणि दुसरं आश्वासन का आपण वीस वर्ष पासून बघतोय खिरुपपाड्या गावाला कधी तुमच्या गावावर गुलाल पडला नाही अंगावर पण आता प्रत्येक इलेक्शनला तुमच्या अंगावर गुलाल पडणार हा माझा शब्द लिहून घ्या आणि बघून सांगतो बाबाओ तुम्ही आता आझाद झाले तुम्ही प्रत्येक आश्वासनमध्ये प्रत्येक गोष्ट मध्ये मी आजच झाले तुमचं काम फक्त बीजेपी पक्ष किती विशाल मोठा आहे काय त्यांचं काम आहे काय देशामध्ये राज्यामध्ये कुठे चाललंय आणि आपण कुठे होतो तु। हे तुम्ही लक्षात ठेवा आता आपण कुठे पुढे चाललो यो सगळा आपला आपल्याला बीजेपी नेतृत्व दिलेला आहे यो तुम्ही डोक्यात ठेवा आणि देवरे वर्ष लोकांना वाटत काय निष्ठा अरे निष्ठा पंचवीस वर्ष केली काय नाही केला पक्षासाठी कोण बोलतो इथं काय केलं नाही पक्षासाठी सर्वांना माहीत आहे जीवता जीवना तर जीवाचा रान केलेला आहे पण काय दिलाय पक्षाने आज दोन महिन्यांनी झालो प्रशांत दादा साहेब फेसबुकवर माझी कामं दाखवतात आशिष शेलार एवढं मोठे मंत्री आहेत ते माझे सोशल मीडिया फेसबुक कार्यक्रम कधी दाखवला माझा कुठला कार्यक्रम मी कार्यक्रम केले नाही हे पत्रकारांना माहिती माहितीये ते सर्व काम करत होते माझे का असा असा कार्यकर्त्याला मोठा नेणारा पक्ष मोठं करणारा हे समोर बसल्यात ही मंडळी मोठी आहे ही तुमच्या ढकच्यात ठेवा आणि तुमच्या डोक्यात ठेवा आणि फक्त दादा मी एक तुम्हाला अजून आश्वान देतो आमच्या गावातला काही विषय नाही आहे दादा ही फक्त काय मतभेद असतो हो, ते काय आता एवढे वर्ष म्हणजे विरोधात काम केलं तर कोणतरी असतं विरोधात पण जुनी मंडळी नाही दादा आमच्या जे आताच आमच्या पाठ्या आलेली आहेत त्यांनाच काहीतरी गलत फेमे, ते आम्ही गाववाले बसून ती सर्व सॉल्युशन करू तुम्ही कधी चिंता नव्हणार कधी तुम्हाला कुठल्या गोष्टी विचार करायला लागणार नाही त्या पद्धतीने आम्ही चालू आणि माझे दोन जण शब्द समजवतो जय जयंत महाराष्ट्र आजची न्यूज न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा